ताई, आज
लवकर लवकर मला रायगडला जायचं, प्लीज.
ताई, कालवा समितीची बैठक जी आहे ती होती आणि
हां हां प्लीज लवकर, I have to go.
कसं बघू मला सांग. ताई, कालवा समितीची बैठक खरं तर सुरू आहे, तुम्ही देखील या बैठकीला होतात, रोहित पवार स्वतः या बैठकीला होते, काय नेमकी बैठकीत?
नाही, मी आज कालवा समितीच्या मीटिंगमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदरच्या काही भागांमध्ये पिण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, त्याची फक्त माहिती देण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करण्यासाठी आले होते की दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर इथे जो पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय, आपण बघताय उजनीच्या धरणामध्ये एक थेंब पाणी नाही आहे, नाझऱ्याच्या धरणात एक थेंब पाणी नाही आहे आणि पुढच्या उष्णताही वाढत चालली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार महाराष्ट्र सरकारने करावा आणि पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, गुरांचं पाणी आणि छावण्या या सगळ्याचा विचार अतिशय गांभीर्याने करावा, एवढीच विनंती करायला मी आले होते.
अ, ताई, आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी राजेश टोपेंनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. अ, राजकीय चर्चेंना एकंदरीत उधाण येताना पाहायला मिळते, कारण अ, राजेश टोपे हे तुमच्या सोबत असल्याने अ, ते आता अजित पवारांची भेट सकाळी सकाळी लवकर घेतली.
अजितदादा हे महाराष्ट्राचे डी सी एम आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे अर्थातच आम्हाला जरी आता ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात का सरकारमध्ये काम करत असतील तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला कुणाकडेही जायला कधीच काही अडचण होत नाही. दिल्लीत तुम्ही बघता माझा वावर, दिल्लीतल्या प्रत्येक मंत्र्याचे आणि माझे वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे राजनीती एक तरफ आणि लोकांची सेवा एक तरफ.
ताई, रायगडमध्ये लोगो अनावरण होते, तुतारीचा जो नवा पक्षचिन्ह भेटले त्या निमित्तानं तुम्ही सगळे जाणार आहेत, रायगडावरच करण्याचं कारण काय आणि पुढची वाटचाल?
आता मला असं वाटतं अभि दीड तासातच सगळं कळणार आहे. तुमच्याही चॅनलवर मी सकाळी पाहिलं की दोन तासाची हलचल, त्याच्यामुळे बघा आणि तुमच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आम्हाला या नवीन प्रवासात आशीर्वाद द्यावे एवढीच विनम्र विनंती करते.
ताई, दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचा तुम्ही दौरा करताय, ताई तुम्ही दौरा करताय, दादांचे देखील तीन मेळावे आहेत.
चलो चलो बेटा, गो. No no not now, I come with you later. हां,
काल सुनेत्रा वहिनी असं म्हणाल्यात की तुम्ही मला नेहमी साथ दिले, यापुढेही साथ द्या. तुम्ही स्वतः आज भोरमध्ये जाणार आहेत, नेमकं काय?
अहो मी गेले पंधरा वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी आणि त्याच्या आधी दोन वर्ष म्हणजे लोकसभा लढायचा जेव्हा निर्णय गेला त्याच्यामुळे मी दोन वर्ष आधी सगळा मतदारसंघ फिरले होते. त्याच्यामुळे मला मतदारसंघात फिरणं म्हणजे एक कुटुंबात म्हणून आम्ही मतदारसंघात काम करतो. हे गेले जवळपास अठरा वर्षाचे माझे वैयक्तिक प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. आपल्याला आठवत असेल की दोन हजार नऊमध्ये मी पहिल्यांदा लोकसभा जेव्हा न्या-, नि-, निर्णय घेतला पक्षाने मला तिकीट द्यायचा, त्याच्या आधी मी दोन हजार सातपासून माझ्या लोकसभा मतदारसंघात सातत्याने फिरत होते आणि मला असं वाटतं ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार आहे.
हिंदी में नया लोगो मिला है, उसका इनॉग्रेशन होगा रायगढ़ पे.
Okay, thank you. Yes, हाँ हाँ, जल्दी जल्दी जल्दी.
एक एक लाइन बस, please please please, only one line. नया लोगो मिला है तुतारी का, उसका इनॉग्रेशन होगा कैसे?
अभी बस दस बजे आप रायगढ़ आ जाइए, आपको पता चलेगा. आप सबका स्वागत है.
पुण्यात अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या कालवा समितीला सुप्रिया सुळे देखील या बैठकीला उपस्थित होत्या. रोहित पवार देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि धरणांमध्ये पाण्याची कमतरता आहे, पाण्याच्या प्रश्नांसाठी भेट घेतल्याची माहिती आता सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे. तर पुण्यामध्ये आपण पाहतोय अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू, सुरू असलेल्या कालवा समितीच्या बैठकीला रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी उपस्थिती लावलेली आहे.